नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी आम आदमी पार्टी परभणीच्या वतीने अतिवृष्टी व नदीच्या पुरामुळे शेतकऱ्यांच्या पीक नुकसानाचे पंचनामे करून हेक्टरी लाख रुपये तात्काळ आर्थिक मदत करावी यासाठी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मागील काही दिवसात परभणी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे दुधना व करपरा या नद्यांना पूर आलेले आहेत. करपरा नदीच्या पुराचे पाणी पिंगळी, कोथळा व बोबडे टाकळी या शिवारातील शेतामध्ये शिरल्यामुळे सोयाबीन, तूर व कपाशी या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच शेतातील सुपीक माती खरडून गेली. दुधना नदीच्या पुराचे पाणी सांबा, संबर, करडगाव, झिमला, मटकराळा या शिवारातील शेतामध्ये शिरल्यामुळे सोयाबीन, कपाशीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रशासनाने कृषी विभागाचे व महसूलचे अधिकारी अजूनही शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचले नसून बाधित शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीचे पंचनामे झालेले नाहीत. सदर नुकसानीची आम आदमी पार्टीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे. सोबतच दुधना व करपरा नदीकाठच्या सर्वच गावाच्या पूरबाधित पीक नुकसानीची पंचनामे होणे आवश्यक आहे. शिवाय सरसकट नुकसान भरपाई देताना ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्या शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य अगोदर गरजेचे आहे. बाधित शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये तात्काळ देण्यात यावे, अन्यथा आम आदमी पार्टीतर्फे शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी अशा आशयाचेही निवेदन जिल्हाध्यक्ष सतीश नरहरी चौकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. यावेळी अनिल देशमुख, सुधाकर चव्हाण, अनंता चव्हाण, वसंता चव्हाण, नवनाथ गायकवाड, नागोराव चव्हाण यांच्या निवेदनावर स्वाक्षरी आहे.
मंत्र्यांनी सरसकट मदत देण्याबद्दल बाबतीत बोललेले आहेत, पण आम्हाला सरसकट देत असताना ज्या शेतकऱ्यांचं खरं नुकसान झालेलं आहे 100%, त्या शेतकऱ्यांचे पंचनामे होणं गरजेचं आहे आणि त्याला अनुसरून त्या शेतकऱ्यांना मदत भेटणं गरजेचं आहे. आपण सरसकटच्या नावाखाली 10 ते 12 हजार रुपये हेक्टरी देऊन शेतकऱ्यांची बोळवण करण्याचं काम सरकारकडून चालू आहे. त्या संदर्भाने गावात घटनास्थळी जाऊन शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन ज्या शेतकऱ्यांचं 100% नुकसान झालेले आहे त्यांची पाहणी करून त्यानुसार आर्थिक मदत हेक्टरी 1 लाख रुपये भेटावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.